नमस्कार. स्पर्धा परीक्षा, M P S C, police भरतीमध्ये हमखास विचारणारे संतांवरील प्रश्न तर आज तुमच्यासाठी आणलेले आहेत. तर आजचा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला? तुमच्यासाठी option A Sanskrit, option B Pali, option C Marathi, option D Prakrit. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मराठी. प्रश्न क्रमांक दोन, तुकोबाराय गाथा हा ग्रंथ कोणत्या संतांशी संबंधित आहे? तुमच्यासाठी ऑप्शन आहे option A Sant Tukaram, option B Sant Dnyaneshwar, option C Sant Namdev, option D Sant Eknath. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए संत तुकाराम. प्रश्न क्रमांक तीन, संत नामदेव कोणत्या भक्ती संप्रदायाशी संबंधित होते? तर तुमच्यासाठी ऑप्शन ए नाथ संप्रदाय, ऑप्शन बी वारकरी संप्रदाय, ऑप्शन सी सिद्ध संप्रदाय, ऑप्शन डी मल्लखांब संप्रदाय. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वारकरी संप्रदाय. प्रश्न क्रमांक चार, संत एकनाथांनी लिहिलेली प्रसिद्ध काव्यरचना कोणती आहे? तुमच्यासाठी option A Bhavartha Ramayan, option B Amrit Anubhav, option C Haripath, option D Namgatha. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भावार्थ रामायण. प्रश्न क्रमांक पाच, चोखामेळा वंचिताचा संत असे कोणत्या संताला संबोधले जाते? तुमच्यासाठी ऑप्शन ए संत जनाबाई, ऑप्शन बी संत चोखामेळा, ऑप्शन सी संत तुकाराम, ऑप्शन डी संत सावतामाळी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी संत सावतामाळी. प्रश्न क्रमांक सहा, जनाबाई कोणत्या संतांच्या समकालीन होत्या? ऑप्शन ए संत नामदेव, ऑप्शन बी संत चोखामेळा, ऑप्शन सी संत तुकाराम, ऑप्शन डी संत सावतामाळी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए संत नामदेव. प्रश्न क्रमांक सात, अमृत अनुभव हे ग्रंथ कोणाचे आहेत? तर तुमच्यासाठी option A Sant Namdev, option B Sant Chokhamela, option C Sant Tukaram, option D Sant Dnyaneshwar. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी संत ज्ञानेश्वर. प्रश्न क्रमांक आठ, संत सावता माळी यांचे कार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर तुमच्यासाठी ऑप्शन ए लेखन, ऑप्शन बी शौर्य, ऑप्शन सी कृषी, ऑप्शन डी व्यापार. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कृषी. प्रश्न क्रमांक नऊ, वारकरी संप्रदायाचा मूलमंत्र कोणता आहे? तुमच्यासाठी ऑप्शन ए राम नाम, ऑप्शन बी विठ्ठल नाम, ऑप्शन सी हर हर महादेव, ऑप्शन डी श्रीराम जयराम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विठ्ठल नाम. प्रश्न क्रमांक दहा, वारकरी संप्रदायाचे प्रमुख दैवत कोणते आहे? तुमच्यासाठी option A Shriram, option B Shrikrishna, option C Vithoba, option D Dattatreya. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर ऐकण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विठोबा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.